नमस्कार मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या अंतर्गत रुजू झालेल्या उमेदवारांना सप्टेंबर महिन्यापर्यंतचा पगार जो आहे तो त्यांच्या बँक खात्यामध्ये देण्यात आलेला आहे. यानंतर ऑक्टोबर महिन्याचं हजेरी पत्रक अपलोड करून सुद्धा आतापर्यंत जो पगार आहे तो अपडेट झालेला नाही आहे. तर काय कारण आहे उशिरा येण्याचं, याबद्दलची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर पाहू शकता ही जी अधिकृत वेबसाईट आहे या वेबसाईट सेक्शनमध्ये जी अपडेट आहे ते जारी करण्यात आलेली आहे. ही जी अधिकृत वेबसाईट आहे त्यावर तुम्ही इंटर्न लॉग इन सेक्शनमध्ये चेक करू शकता. त्याचबरोबर एम्प्लॉयर लॉग इन सेक्शन आहे आणि ॲडमिन लॉग इन सेक्शन आहे. चला तर मग मग कारण काय आहे याबद्दलची माहिती पाहूयात. तर पाहू शकता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जुलै दोन हजार चोवीसमध्ये सुरू करण्यात आली असून आत्तापर्यंत नियुक्ती मिळून जॉईन झालेल्या शेहेचाळीस हजारपेक्षा जास्त उमेदवारांना सप्टेंबर महिन्यापर्यंतचा पगार प्राप्त झाला आहे. त्यानंतर ऑक्टोबर महिन्याच्या हजेरी अपलोड होऊन सुद्धा अजून ऑक्टोबर महिन्याचा पगार प्राप्त झाला नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात की कधीपर्यंत होऊ शकतो ऑक्टोबर महिन्याचा पगार आणि इतका उशिरा का? पहिल्यांदा पाहूयात की पगार उशिरा येण्याचं कारण काय आहे. तर पाहू शकता महत्त्वाचं जे कारण आहे ते म्हणजे इलेक्शन आहे. आचारसंहिताच्या काळामध्ये नियमानुसार सर्व सरकारी अधिकारी हे निवडणूक आयोगाचे कर्मचारी असतात, म्हणजे त्यांना या काळामध्ये नेमून दिलेली कामे जी आहे ते करावे लागतात. त्याचबरोबर त्या अगोदर सुरुवातीचा आठवडा एक दोन आठवडे त्यांना प्रशिक्षण कार्यक्रमासाठी सुद्धा जावे लागते, बरोबर. या संदर्भात याच वेळी पाहू शकता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळी मतदान पार पडत असल्यामुळे मोठ्या संख्येने शासकीय अधिकारी आणि कर्मचारी एकाच वेळी यामध्ये व्यस्त राहणार आहेत. त्यामुळे पाहू शकता जी शासकीय कामे कामे जी आहेत ती लवकर होत नाही आहेत. पाहू शकता फाईलवर सह्या होण्याची प्रोसेस आहे किंवा बाकीची जी प्रोसेस आहे यासाठी या सगळ्या कामांमुळे जे आहे वेळ लागत आहे आणि यामुळेच जो पेमेंट जो आहे इलेक्शनच्या नंतर होण्याची शक्यता आहे. म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जो पगार आहे तो इलेक्शनच्या नंतरनं जो शेवटचा आठवडा आहे ऑक्टोबर महिन्याचा, त्या महिन्यामध्ये ऑक्टोबर महिन्याचा पगार मिळून जाईल आणि त्यानंतर जो नोव्हेंबर महिना आहे पूर्ण झाल्यानंतर त्याचा पेमेंट जो आहे तो लवकर केला जाऊ शकतो. कारण त्यानंतर जी अपडेट जी आहे तुम्ही लवकर हजेरीपत्रक अपलोड केलं नोव्हेंबर महिन्याचं तर त्यानंतरची प्रोसेस पटकन होऊन जाईल. याचाच अर्थ पाहू शकता हे जे कारण आहे वेळ का लागत आहे तर उशिरा येण्याचं कारण पाहू शकता. हे जे कारण आहे या कारणामुळे पगार जो आहे तो उशिरा होत आहे आणि लवकरच याबद्दलची अधिकृत अपडेट शासनाकडून जाहीर केली जाईल. या संदर्भात सुद्धा अपडेट दिले जातील. तर पाहू शकता महत्त्वाचं कारण काय आहे, पगार कधीपर्यंत होऊ शकतो. त्याचबरोबर तुम्ही जे डिटेल्स आहेत इंटर्न लॉग इन सेक्शनमध्ये, रिपोर्ट सेक्शनमध्ये चेक करू शकता की तुमचं पेमेंट कुठपर्यंत प्रोसेस झालेलं आहे. एम्प्लॉयर लॉग इन सेक्शन आहे, यावर सुद्धा तुम्हाला तुमच्या जे एम्प्लॉयर आहे त्यांच्याकडे चौकशी करू शकता की काय काय प्रोसेस पूर्ण झालेली आहे, कुठपर्यंत पेंडिंग आहे, हे सुद्धा चेक केलं जाऊ शकतं. तर या संदर्भात अधिकृत अपडेट जारी केली जाईल. महत्त्वाच्या अपडेट्स प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.